दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी तालुक्यातील खड्डेमय रस्त्यांवर अखेर जनतेचा संताप उसळला आहे. एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्क्रियतेविरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं. मृत अवस्थेमध्ये गेलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाची प्रेतयात्रा काढत शासनाचा निषेध करण्यात आला. देवगाव फाटा ते श्रीघाट असा तीन किलोमीटरचा मोर्चा काढण्यात आला, तर तब्बल तीन तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. एल्गार कष्टकरी संघटनेने अनेकदा पत्रव्यवहार, निवेदने आणि मोर्चे काढूनही रस्त्यांची दुरुस्ती होत नसल्याने अखेर आज हे तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान नागरिकांनी रस्ता दुरुस्त करा नाहीतर राजीनामा द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
इगतपुरी आणि अ, त्र्यंबकेश्वरमध्ये जे रस्त्याची दुरावस्था झाली, आपण बघतोय की अक्षरशः अनेक लोकांचा जीव देखील गेलेला आहे, अनेक अपघात गेले आणि या सर्व योजना या रस्त्याचे कामं सुरू व्हावे म्हणून एल्गार कष्टकरी संघटनेच्या आम्ही गेले वर्षभरापासून आंदोलन करतोय. प्रशासन त्याचे कुठल्याही आश्वासनापलीकडे काही करत नाही, म्हणून आम्ही आज एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाची प्रेत यात्रा तीन किलोमीटरची प्रेत यात्रा काढून आता देवगाव फाटा या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. जोपर्यंत कामाच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सुरू सुरू सुरूच ठेवू, माघार घेणार नाही. त्यामुळे या तात्काळ या रस्त्याची दुरुस्त करावी अशी आम्ही मागणी आज केली आहे. या ठिकाणी police विभाग आहे, बांधकाम विभागाचे अधिकारी देखील आलेले आहेत, त्यांना आमची मागणी आहे की त्यांनी तात्काळ हे काम सुरू करावे.
पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रस्ते दुरुस्तीच्या आश्वासनावर आंदोलन मागे घेण्यात आले होते. मात्र एक वर्ष उलटूनही बांधकाम विभागाने कामाला सुरुवात केली नव्हती. त्यामुळे नागरिकांचा संताप उसळला आणि अखेर आज एल्गार पुन्हा रस्त्यावर उतरला. त्र्यंबक देवगाव ते श्रीघाट आणि वैतरणा धरण ते जोशी कंपनी रस्ता पूर्णपणे जीर्णावस्थेत असून प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. या सर्व रस्त्यांवरील खोल खड्ड्यांमुळे अनेक अपघातही झाले आहेत. आजच्या या आंदोलनात सुरेखाताईमध्ये मंगल खडके, मथुरा भगत, विमल ठोंबरे, वसंत इर्ते, संजय पारदी, हनुमंत सराई, अंकुश मध्ये, तानाजी कुंदे, गणपत गावडा, विठ्ठल ढोले, शांताराम पादीर आणि भावडू निरगुडे आदींसह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. तीन तास चाललेल्या रास्ता रोको आंदोलनानंतर अखेर प्रशासनाने दुरुस्तीची प्रक्रिया सुरू करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. एल्गार कष्टकरी संघटनेच्या या आंदोलनाने पुन्हा एकदा शासन आणि बांधकाम विभागाच्या दुर्लक्षावर प्रश्नचिन्ह उभं केलंय. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.